आणि आता वळणार आहोत श्रावणी सोमवार निमित्त महत्त्वाच्या बातम्यांकडे. आज पहिला श्रावणी सोमवार आणि त्यामुळे बारा ज्योतिर्लिंगांपैकी आठवं ज्योतिर्लिंग असलेल्या औंढा नागनाथ मंदिरात प्रभू नागनाथाचं दर्शन घेण्यासाठी मोठी गर्दी झाली आहे. देशभरातील भाविक या ठिकाणी दर्शनासाठी दाखल झालेत. रात्री साडेबारा वाजता देवस्थानचे विश्वस्त शिवशंकर वाबळे यांच्या हस्ते प्रभू नागनाथास दुग्धाभिषेक करण्यात आला. शासकीय महापूजा पार पडली आणि त्यानंतर मंदिर दोन वाजता भाविकांना दर्शनासाठी खुलं करण्यात आलं. दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात इथे रांगा लागल्यात आणि हर हर महादेव बम बम भोलेच्या जयघोषानं मंदिर दुमदुमून निघतंय. एकीकडे आपण बघतोय औंढा नागनाथ मंदिरामध्ये दर्शनासाठी प्रचंड गर्दी झालेली आहे. हिंगोली आणि आसपासच्या परिसरातनं श्रावणी सोमवार निमित्त दर्शनार्थींची ही गर्दी पाहायला मिळतेय. श्रावणी सोमवार आणि त्यात पहिला श्रावणी सोमवार असल्यानं आज ठिकठिकाणी भोलेनाथाच्या दर्शनासाठी ही गर्दी पाहायला मिळते. त्यातच आठवं ज्योतिर्लिंग म्हणून प्रसिद्ध असलेल्या औंढ्या नागनाथाच्या दर्शनासाठी भाविक मोठ्या संख्येनं दाखल झालेले आहेत. अगदी रात्री दोन वाजताच मंदिर जे आहे ते सुरू झालेलं आहे. साडेबारा वाजता देवस्थानचे विश्वस्त शिवशंकर वाबळे यांच्या हस्ते दुग्धाभिषेक घालून शासकीय महापूजा पार पडली आणि दोन वाजता मंदिर दर्शनासाठी खुलं झालंय. तेव्हापासूनच भाविकांच्या मोठ्या रांगा इथे लागलेल्या पाहायला मिळत आहेत. हिंगोलीमध्ये दर्शनार्थींची गर्दी हळूहळू वाढताना पाहायला मिळतेय. आजचा संपूर्ण दिवसभर दर्शनार्थींची संख्या ही दिवसागणिक वाढताना पाहायला मिळेल आणि त्यासाठीची सर्व व्यवस्था ही मंदिर प्रशासनाच्या वतीनं करण्यात आली आहे. साधारणपणे सुरुवातीच्या काळामध्ये तीस चाळीस हजार असे भाविक दर्शनासाठी येत असतात आणि त्यानंतर हा आकडा हा हळूहळू वाढताना आपल्याला पाहायला मिळतो. मात्र पहिल्या श्रावणी सोमवार निमित्त दर्शनार्थींची गर्दी ही सध्या हिंगोलीमधली आपण पाहतोय दृश्य आणि आमचे प्रतिनिधी समाधान कांबळे यांनी घेतलेला आढावा पाहूयात.
पहिला श्रावण सोमवार आणि या निमित्ताने जे आहे ते भारतातील सर्वच शिवमंदिरे आहेत जे आज सजलेली आहेत आणि भारतातील बारा ज्योतिर्लिंगापैकी एक आठवे ज्योतिर्लिंग असलेले औंढा नागनाथ, या औंढा नागनाथ मंदिरात देखील मोठ्या प्रमाणात भाविक दाखल झालेले आहेत. आपण बघू शकता, मी सध्या औंढा नागनाथ मंदिरात उभा आहे. हे पांडवकालीन मंदिर आहे. यामध्ये जे आहे ते भाविकांनी रात्री रात्रीपासूनच जे आहे ते रांगा लावलेल्या आहेत. रात्री बारा वाजता इथे शासकीय पूजा मा पार पडली. त्यानंतर जे आहे ते भाविकांसाठी मंदिर खुलं करण्यात आलं होतं. त्यानंतर या मंदिरामध्ये जे आहे ते पांडवकालीन मंदिर असल्याने इथे भाविकांची मोठी गर्दी असते. आंध्र प्रदेश, केरळ आणि उत्तर प्रदेश या राज्यातून देखील भाविक इथे दर्शनासाठी दाखल होत असतात. त्याचबरोबर या बहात्तर वर्षानंतर जे आहे ते आज पहिलाच श्रावण सोमवार जे आहे ते सोमवारी आल्याने इथे भाविकांचं विशेष महत्त्व आहे. आपल्यासोबत येथील महाराज आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. मला महाराज मला सांगा, आज या श्रावण सोमवारचं काय महत्त्व आहे?
या श्रावण सोमवारचं महत्त्व असं आहे की बहात्तर वर्षानंतर हा पर्वकाळ आलेला आहे की श्रावण महिन्याची सुरुवात सोमवारपासून झालेली आहे आणि हे ज्योतिर्लिंग आठवं, जे भारतात बारा ज्योतिर्लिंग आहेत त्यापैकी आठवं ज्योतिर्लिंग आहे नागेशम दारुका वने. दारुका नावाच्या राक्षसाचा वध केला शंकरानं, म्हणून या वनाला पडलं नाव दारुका, दारुका वने. आणि याचं दुसरं महत्त्व असं आहे की हे ज्योतिर्लिंग हरिहरात्मक ज्योतिर्लिंग आहे. त्र्यंबकेश्वरला ब्रह्मा विष्णू महेश आहेत, काशी विश्वनाथला ब्रह्मा विष्णू महेश आहेत. इथं विष्णू आणि शंकर हरिहरात्मक ज्योतिर्लिंग असल्यामुळे इथे प्रदक्षिणा पूर्ण मारता येते. रात्री बारा वाजल्यापासून भाविकांच्या रांगा लागलेल्या आहेत. इथे कमीत कमी एक लाख ते दीड लाख भाविक इथं दर्शन करत असतात दर सोमवारी. आणि ते या श्रावण महिन्यामध्ये पाच सोमवार आले आहेत.
तर नक्कीच आज श्रावण सोमवार असल्याने येथे भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळते. त्याचबरोबर या नागनाथ मंदिराचं दर्शन घेण्यासाठी आज जवळपास दीड लाखाच्या वर भाविक जे इथे येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. Samadhan Kamble, N D T V Marathi, Hingoli.